मित्रांनो, थोडस वाटलं विषय आहे एस टी आरक्षणाचा आणि बरीचशी भाषणं झाली का निवडणुकीचं काय लढवायचं नाही लढवायचं, तर मला वाटलं चुकीच्या ठिकाणी आलो काय, कारण एस टी आरक्षणाचा प्रश्न मागं पडतो काय मला शंका आली. त्याच्यासाठी हरकत नाही, त्याच्यासाठी वेगळी बैठक आपण लावू, कोणी कुठून लढायचं, कुठल्या पक्षातून लढायचं, कसं करायचं लावू. तर ही एस टी आरक्षणाची बैठक आहे. कृपा करून मी दोन मिनिटच जास्त वेळ घेणार नाही. तर आपल्याला हे एस टी आरक्षणाविषयी बोललं पाहिजे आणि निर्णायक लढा पुढं आंदोलन चालवायचं का, कुठं चालवायचं, कुठं घ्यायचं, कशा पद्धतीने जायचं याच्यावर बोलावं अशी मी पुढच्या नेत्यांना सुद्धा विनंती करतो. मित्रांनो, थोडंसं आरक्षणाची तीन मिनिटांमध्ये भाषण संपवणार आहे. आरक्षणाची पार्श्वभूमी सांगितली पाहिजे की आपल्याला धनगर समाजाला कसं कसं फसवलं आणि कोणी कोणी फसवलं. गेली शहात्तर वर्ष काँग्रेसची सत्ता होती, बऱ्याच वर्ष त्यांनी फसवलं आपल्याला. एस टीत असताना एन टीत टाकलं, ओबीसीत टाकलं, ही पहिली फसवणूक. त्याच्यानंतर आपण जागे झालो. दोन हजार तेरा साली आपण आंदोलन केलं, पंढरपूरचा पहिला मेळावा झाला. अटल बिहारी वाजपेयीची अपॉइंटमेंट घेणाऱ्यामध्ये मी सुद्धा एक होतो. पंढरपूरच्या मेळाव्यामध्ये प्रकाश शेंडगे होते आणि तिथं सुद्धा फसवणूक झाली. काय झालं, तिसऱ्या सूचीची घोषणा केली, पदरात काय पडलं, प्रकाश शेंडगेंना आमदारकी मिळाली. हरकत नाही, आपली लोक मोठी झाली पाहिजे, तर तिथेही फसवणूक. नंतर त्याच्यानंतर दोन हजार तेरा साली नागपूरला मोर्चा केला. काय मिळालं पदरामध्ये? काही मिळालं नाही. तुम्हाला देऊ म्हटले, तिथे फसवलं. काय मिळालं पदरामध्ये? महात्म्यांना खासदारकी मिळाली. हरकत नाही, अभिनंदनाची गोष्ट आहे, समाजातली माणसं मोठी झाली पाहिजे. त्याच्यानंतर बारामतीला आंदोलन केलं आम्ही दोन हजार चौदा नाना पाटेकरांनी सगळी उभी होती. काय मिळालं समाजाला? पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो म्हणून. काय पदरात मिळालं? दोन मंत्री मिळाले आपले, जानकर साहेब आणि शिंदे साहेब. बारामती पहिली कॅबिनेट झाली, सगळ्या कॅबिनेट झाल्या, काय मिळालं काय? त्याच्यानंतर नागपूरला पुन्हा झालं, नागपूरला काय मिळालं? पुन्हा देऊ म्हटले. कॅबिनेट झाल्या, मंत्रिमंडळ गेले, काय मिळालं? त्याच्यानंतर पुढं काय झालं? तुम्हाला तीस नेमले गेली. तुमचा अहवाल शासनामध्ये मित्रांनो मी काम केलंय, एखादा प्रश्न सोडवायचा नसेल तर आम्ही काय करतो, मंत्री लोक एखादा आयोग नेमतो. तसं तीस नेमले गेली. काय झालं, तीस आपल्या विरुद्ध एक डॉक्युमेंट तयार केलं गेलं. बाकी काय नाही. ते कसं केलं तुम्हाला मी ते पण सांगतो. आदिवासीचे सगळे आमदार एकत्र आले, वर्गणी गोळा केली, कोणाला काय करायचं ते केलं आणि आपल्या विरोधात डॉक्युमेंट तयार झालं. माझं असं म्हणणं की त्यावेळेस आपली मंडळी कुठे होती, आपल्या मंडळीने काय केलं नाही, आपले जे नेते होते, जे कोणी आमदार खासदार माजी असतील त्यांनी सुद्धा हे का केलं नाही, तर आपण कमी पडलो. ते एक झालं. त्याच्यानंतर आता पुन्हा पुढे गेलं, हजार कोटीच्या योजना जाहीर केल्या.
आम्ही शासनामध्ये काम केलं, आम्ही लई बजेट करतो, असे भरपूर बजेट करतो. तुम्हाला काय पाहिजे बजेटला टाकून दे दोन हजार कोटी, पण रिलीज करतो का? जी जर कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांना माहिती आहे, प्रत्यक्षात बजेट रिलीज झालं तरच ते पैसे मिळतात. तर बजेटला भरपूर तरतूद करून ठेवता येते. एक रुपया रिलीज केला नाही.
आपापसात
एका कुठल्या आपल्या बांधवाला घरकुल मिळालं का, कुठल्या योजना मिळाल्या का नाही, ही पुन्हा एकदा फसवणूक काय. आणि आता पुन्हा मोठा डाव टाकला जातो मित्रांनो धनगर समाजाला. राज्य शासनात काय चाललं ते सांगतो मी, मोठा डाव टाकला भाई. माझं चुकीचं मत आहे असं धरून चाला तुम्ही, कुणी याच्यामध्ये सहमत होता सहमत व्हावं असं नाही. काय डाव टाकलाय? आता परवाचा एक जी आर काढला की तुमचा अभ्यास करायसाठी, समावेश करायसाठी समिती नेमली. समावेश करायसाठी आपली समावेशाची मागणी आहे का? तर कशाला मूर्ख बनवतो, किती दिवस बनवतो तुम्ही आम्हाला? काय मेंढरच चालतं असं समजता का? किती दिवस चालणार आहे?
पंकज पंकज त्या हॉलमधून आवाज येतोय महिलांना तपासवा.
आणि आपण प्रश्न असा आहे की आपण किती दिवस फसवून घेणार आहे? हा आपण आपल्याला जग फसवणार आहे, पण आपण किती दिवस आपल्याला फसवून घेणार हा प्रश्न आपण स्वतः स्वतःला विचारला पाहिजे. पुढचं सांगतो, परवा आता ते मी त्या याला पण आहे तुमच्या जी कोर्टामध्ये केस चालू आहे हायकोर्टामध्ये, हेमंत पाटलांनी पी I L टाकले, अण्णाराव पाटलांची मुलगी स्वतः खर्च करून तिथं प्लेनने जाते, प्रत्येक केस अटेंड करते, त्याला मी सपोर्ट करतो. एक कुंभकोणी नावाचे वकील नेमलेले सरकार, त्यांना सुद्धा बदला म्हणून आदिवासीच्या पंचवीस आमदारांनी पत्र दिले मुख्यमंत्र्याला, त्यांना बदलून टाकायला. आता सरकारी वकील तो सरकारी कागदाच्या बाहेर काय बोलणार आहे? त्याच्या पुढे काल गेले, पुन्हा पंचवीस आमदार भेटले का हे आरक्षण देऊच नका. हे सगळं होत असताना मी तुझं बघतो, मला फक्त वडकुते साहेब दिसतात, पुन्हा प्रकाश शेंडगे दिसतात, रमेश शेंडगे दिसतात, आनंदराव पाटील, बाकीचे कुठे आपले नेते? काय करतात ते? जर आदिवासीचे पंचवीस आमदार खासदार जाऊन भेटतात, तुम्हाला भेटायला बंदी आहे का मुख्यमंत्र्याला? तुम्ही काय भेटत नाही? तुमचं काम तुम्ही करा ना. तिथे जनता आंदोलन करायचं, जनता करेल, तर तुम्ही काय करता? तुम्हाला प्रश्न विचारला पाहिजे ना. समाजाच्या बैठकीत आलं तर समाजाने विचारलं, आणि तुम्ही तरुण मंडळी यांना काय विचारत नाही? तुम्ही किती जणांनी यांना फोन केले? या क्लिपा व्हॉट्सअपवर फिरल्यानंतर तुम्ही किती जणांनी फोन लावले का तुम्ही एकत्रित या? काय येत नाही तुम्ही? अण्णासाहेब डांगे दिसत नाही मला, किंवा आणखी नेते दिसत आहे थोडेच नेते. तुम्ही दहा पाच लोक एकत्र येऊ शकत नाही का? तुम्हाला मुख्यमंत्री वेळ देत नाहीत का? काय नेमकं आहे त्याचा सुद्धा खुलासा तुम्ही आज करावा मला वाटतं. आले नाही म्हणून तुम्ही किती तारखेला एकत्र येणार तुम्ही आज सांगावा आम्हाला.
तुम्ही काय मांडणार हे सुद्धा सांगा. कारण ते जर आदिवासीचे आमदार तर ते बिचारे अडाणी, ते सुद्धा हे करतात, तुम्ही काय येत नाही, काय प्रॉब्लेम आहे तुमचा? आम्ही आणतो तुम्हाला, आम्ही विनंती करतो, आज मी जाहीर विनंती करतो तर तुम्ही जा, मुख्यमंत्र्यावर प्रेशर आणा की बाबा याच्यामध्ये आम्हाला मदत करा, वकिलाची काय असेल किंवा इतर काय बाबी असेल, जो नेमलाय तो चांगला काम करतोय, ज्या ज्या गोष्टी आहेत ना. आता दुसरा डाव काय सांगतो, माझा अंदाज आहे बरं का. आता असं ठरलंय की समिती नेमली, समावेश करायचा जी आर काढला आणि त्याच्यामध्ये काय लिहिलंय की इतर बिहारचा अभ्यास करा, झारखंडचा अभ्यास करा, पुन्हा उत्तर प्रदेशचा अभ्यास करा, कर्नाटकचा अभ्यास करा. आरक्षण तुम्हाला महाराष्ट्राच्या धनगरांना द्यायचं का कर्नाटकाच्या धनगरांना द्यायचं, म्हणजे त्याचा अभ्यास करून पुन्हा तुम्हाला जसं तुम्हाला एसटीत असताना एनटीत नेऊन सोडले तोच प्रकार आजही चालू आहे. कारण महाराष्ट्राचा अभ्यास करा ना. आणि आमच्या नेते मंडळींनी सांगितलं पाहिजे, सुचवलं पाहिजे. दुसरी अडचण त्याच्यामध्ये हा अभ्यास करून काय करणार आहे ते मंडळी, काय करणार आहे? तुम्हाला एक जी आर काढून देणार राज्य शासनाचा, का तुम्हाला दाखले त्याच्याऐवजी र वाचा आणि तुम्हाला दाखले देण्यात येईल. तुमच्याबरोबर माझ्या तुमच्या सहित मी सुद्धा जाणार त्या दाखल्याच्या लाईनमध्ये दाखले काढायला जाणार. दोन महिन्याने काय होणार, आदिवासीची मंडळी त्या कोर्टात जाणार आणि तो जी आर रद्द करून घेणार, बसा बंद, इलेक्शन निघून जाणार, आपण मतं देऊन मोकळे होणार, झालं पुन्हा फसवणूक. ही मोठी फसवणूक येण्याची तुम्हाला धोका माझ्या मताशी सहमत व्हावा असे नाही, प्रत्येकाने प्रत्येकाचे विचार घासून घेतले पाहिजे. मी समजा खोटं बोलत असं करून गृहीत धरून झाला, परंतु येणारा धोका माझ्या मताने मला दिसतो तो सांगतो. आपल्या मागणी काय मूळ, आपल्याला केंद्र शासनाला शिफारस करा, केंद्राचं साधं पत्र मागा, आम्हाला काय पार्लमेंटमध्ये बिल दुरुस्त केलं पाहिजे नाही, ज्यावेळेस दुरुस्ती होईल त्यावेळेस होईल. राजगोंड आणि गोंडमध्ये कॉमा नव्हता, मग कॉमा द्यायला तुम्ही जर शिफारस करता तर धनगडचे धनगर दुरुस्ती करायला शिफारस तुम्ही गेल्याशिवाय कसं होणार? तर हा फसवण्याचा डाव आपल्याला येत्या याच्यामध्ये सावध राहावं लागेल. आता आपल्याला काय करावं लागेल, हे जर फसवणे फसू दे, त्यांना कसं फसवता येईल हे समाजाने लक्षात घेतलं पाहिजे आणि तो विषय मांडला पाहिजे. मग आता आंदोलन करायला पाहिजे. आपली एकच मागणी असेल तात्या, तर आम्ही तुमच्याबरोबर आहे. शिफारस केंद्राला करायची, केंद्राचं पत्र आणायचं आणि राज्य शासनाने जी आर इश्यू करायचं. कारण राजगोंडला पंधरा जुलै सत्याहत्तरला केंद्राने पत्र पाठवलं, त्याची दुरुस्ती पीएनएस म्हणजे प्रेसिडेन्शियल ऑर्डरला दोन हजार तीन मध्ये केली, बिल नंबर दहा, म्हणजे सत्याहत्तर ते दोन हजार तीन पर्यंत तुम्ही दाखले इश्यू केले साध्या पत्रानं केंद्राच्या, कारण केंद्राला ते अधिकार आहे.
असं पत्र तुम्ही आम्हाला मागवा आणि त्याच्यानुसार शासन निर्णय काढा. तुमचं शासनावरती तुमचंच आहे, इथे तुमचंच आहे साधं पत्र. मित्रांनो, हा ड्राफ्ट मी तुम्हाला मध्यंतरीचा एक किस्सा सांगतो. पवार साहेबांबरोबर नाना पाटील होते. पवार साहेबांनी आम्हाला दोघांना बोलवलं मुख्यमंत्र्याची, म्हणजे साहेब शिफारस पाठवा, राज्य तुमचं आहे, शिवसेना उद्धव साहेब मुख्यमंत्री आहे. शिफारसीचा ड्राफ्ट घेऊन गेलो, आमची भेट झाली, परमेश्वर कोळेकर होता तिथे, होता का नाही परमेश्वर? ड्राफ्ट झाली, बैठक झाली, पाठवायचं ठरलं, अहो, कुठे गेलं शिफारस, कुठे गेली? गेलीच नाही. म्हणजे आपल्याला हे सगळे फसवतात. मी कुठल्याही पक्षाचा नाही, पक्षात प्रवेशही करणार नाही, मला कुठं उभं राहायचं नाही, नेता व्हायचं नाही, हे मी सांगतो, जाहीर करतो, अजिबात कुठं व्हायचं नाही मला. कारण मी मंत्रालयामध्ये सुपर क्लास वन अधिकारी राहिलो, माझ्या पुढे आमदार कुठे येऊन बसायचे, त्यामुळे मला त्या आमदारकी खासदारकी इंटरेस्ट नाही, मला फक्त समाजाच्या आरक्षणामध्ये इंटरेस्ट आहे, बाकी इंटरेस्ट नाही. तर ही फसवणूक होऊ नये म्हणून जागरूक राहिलं पाहिजे. नंबर एक, ठराव आज पास करतो मी की सगळे जे आपले माजी आजी आमदार असतील त्यांनी मुख्यमंत्र्यांची बैठक घ्यावी, हा लढा त्यांनी तिथे लढावा. दोन, आमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आम्ही ग्राउंडचा लढा लढतो. मग ते आंदोलन मी विनंती करेल आयोजकांना की आपलं आंदोलन जर सक्सेस करायचं असेल तर ठिकाण निवडा. माझं मत आहे बारामतीला पण फार चांगला सक्सेस मिळाला होता. बारामती हे ठिकाण ठेवावं. का बारामती? तर आजूबाजूला सगळे समाजाची गावं आहेत, सातारा जवळ आहे, पंढरपूर जवळ आहे, माळशिरस जवळ आहे, इंदापूर जवळ आहे, पुणा जवळ आहे, तिथं सक्सेस होऊ शकतं चांगल्या पद्धतीने. आणि नाना पाटलांना मी विनंती करेन की तुमचं वसतिगृह तिथं आम्हाला द्या, तिथे एक मंडप द्या, तिथं राहायची सोय आहे, बाथरूम आहे, मुलांच्या ताब्यात आहे. तुम्ही मागून आशीर्वाद, ज्येष्ठ नेते म्हणून आशीर्वाद द्या आणि तरुणांच्या ताब्यात द्या, तरुणांना पुढे ताब्यात द्या हे आंदोलन आणि दिशा ठरवा. सव्वीस जानेवारीपासून तुम्ही ते आंदोलन फार लवकर सुरू केलं तर लोक थकतात, कारण आचारसंहिता फेब्रुवारी सत्तावीस ला जाहीर होईल असा माझा अंदाज आहे. फार लवकर जर आंदोलन इतक्या काळ आपल्याला आंदोलन चालवणं थोडं कठीण जाईल. आणि चक्री उपोषण, कोणी आमरण उपोषणामध्ये पडू नका. आणि उपोषणाला कोण बसवायचं पहिले तर माझी विनंती आहे, समाजाचे माजी आजी आमदार तुम्ही आलेत ना, पहिले तुम्ही बसा, पहिले तुम्ही बसा, मग आम्ही बसतो चक्री उपोषणाला. कारण समाजाला कळू द्या तुम्ही समाजासाठी आहेत का तुम्ही घटक, तुमच्या पाठीमागे समाज आहे ना, तुम्हाला मत देणार ना समाज. तुम्ही पहिले बसा, मग प्रत्येकाच्या सोयीने एक एक तारीख वाटून घ्या. रमेश भाऊ आले, रमेश भाऊंनी तारीख सांगावी का मी या तारखेला फ्री आहे, मी या तारखेला येऊन बसतो. वडकोते साहेब सांगतील का मी या दिवशी फ्री आहे, या दिवशी मी येऊन बसतो. प्रकाश भाऊ आहेत, त्यांना आता मोठं राज्याचं त्यांचं ओबीसीचं आंदोलन चाललंय, त्यांनी तारीख सांगावी स्टेजवर की मी या तारखेला येऊन बसतो. पुन्हा डांगे साहेब असतील, आनंदराव पाटील आहेत, जुने जुने लढाऊ व्यक्तिमत्व आलेले आहे आपल्यामध्ये, त्यांचं अभिनंदन. प्रत्येकाने इथं तारीख द्यावी आमच्या तरुण मुलांना, तुम्ही सुद्धा आमच्यात दिसले पाहिजे. आणि तुम्ही हे तरुण मंडळी शासनाबरोबर बोलायला जातात, तुम्ही जाऊ नका, तुम्ही जाऊ नका.
कारण तिथं काय मांडल्यावर होतात आम्हाला माहिती. काय तज्ञ लोक पाठवा, कारण हे कायदेशीर आहे. कारण मागे सगळ्या भानगडीत झालं, मग आम्ही काय करायचं? उद्या जर तुम्ही जी आर काढला म्हटलं आंदोलन संपलं आमचं, तर गेलं का आमचं वाक्यात बोलून. आम्हाला आंदोलन सुरू करायचं असेल तर केंद्राचं शिफारस मागवा आणि ते शिफारस पत्र आल्याशिवाय आमचं आंदोलन बंद होणार नाही. हे जर मान्य असेल तर पुढे चला, नाही तर आमच्या शुभेच्छा तुम्हाला, आमचा पाठिंबा तुम्हाला. ही लाईन ऑफ ऍक्शन ठरवा, ठिकाण ठरवा आणि तारीख ठरवा. बारामती मान्य असेल तर प्रत्येकाने हात वर करा. बारामतीला जर सगळ्यांना मान्य असेल तर सगळ्यांना मान्य आहे बारामती. दुसरं तारीख सांगतो आता, सव्वीस जानेवारी घ्यावं, कारण सव्वीस जानेवारीला प्रशासन अडचणीत असतं. सव्वीस जानेवारीला आयोजकांनी तिथून सुरुवात करावं, कारण जानेवारी फेब्रुवारी जरा मग जवळ येईल आपला आचारसंहितेचा. सव्वीस जानेवारी तारीख मान्य असेल तर आयोजकांनी ती ठरवावी आणि हे मागण्या घेऊन पुढे जावं अशी मी विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. चुकलं असेल तर माफ करा. माझ्या मताशी सहमत झालं पाहिजे असं नाही, प्रत्येकाने प्रत्येकाचे विचार मांडावे. धन्यवाद. Thank you.